आता Maharashtra त गेल्या काही दिवसापासून जे काही म्हणजे नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या बाबतीचे निर्णय घेण्यात आलेत, यावरून अनेक नेत्यांनी निवडणूक आयोगाला जबाबदार धरलं होतं. अर्थात सुरुवातीला अनेक नगरपालिकांच्या निवडणुका 20 डिसेंबरला घेण्यात येणार होत्या असं सांगण्यात आलं. त्यानंतर देखील अशा गोष्टी Maharashtra त पहिल्यांदा घडत होत्या असं नेत्यांनी सांगितलं, टीका केली. यानंतर खंडपीठाचा निर्णय आला की या सगळ्यांचा निकाल म्हणजे 20 डिसेंबरला ज्या निवडणुका होणार होत्या आहेत त्याचा निकाल आणि आत्ता 2 डिसेंबरला ज्या निवडणुका झाल्या त्याचा निकाल 21 डिसेंबरलाच लागेल. यावरून देखील अनेक राजकीय नेत्यांनी, विरोधी पक्षातील नेत्यांनी राज्य निवडणूक आयोगाची चूक आहे असं स्पष्ट अस्पष्टपणे टीका केली होती. राज्य निवडणूक आयोग कोणतेही नियम लावतोय अशी ही थेट टीका करण्यात आली होती आणि यावरच आता राज्य निवडणूक आयोगानं कठोर किंवा खमकी भूमिका घेतली असं म्हणण्यात येते. कारण या सगळ्यावर बोलताना राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारी म्हणतात, राजकीय नेत्यांना काय वाटतंय यापेक्षा कायदा काय सांगतोय हे महत्त्वाचं आहे. राज्य निवडणूक आयोग कायद्याच्या अंतर्गत निर्णय घेतो आणि घेत राहील असं स्पष्ट मत राज्य निवडणूक आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी व्यक्त केलंय. या मताबद्दल, या विधानाबद्दल तुमचं मत काय कमेंटमध्ये जरूर कळवा.